राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant Mumbai तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात pimplgaon baswant येथून. pimplgaon baswant येथे आज उन्हाळी कांद्याच्या तीनशे एकवीस वाहनांची आवक ही आली होती, तर लाल कांद्याच्या एकशे सत्तावन्न वाहनांची आवक पहिल्या सत्रामध्ये pimplgaon baswant येथे आली होती. उन्हाळी कांदे एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर सरासरी उन्हाळी कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, सरासरी सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. लाल कांदा एक हजार रुपयापासून चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर सरासरी लाल कांदा दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे आज गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो pimplgaon baswant येथे उन्हाळी कांद्याचे भाव आज थोडे सुधारलेले आहेत, तर नवीन कांद्याचे भाव थोडे कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे शहात्तर कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सफेद कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जुने कांदे गोळा साईज एक हजार सहाशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे सातशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. जुना गोल्टी गोल्डा चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना चोपडा कांदा तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मुंबई येथे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे पन्नास गाड्यांची आवक झाली होती. जुन्या कांद्याचे एक दोन लाख दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. डबल पत्ती मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम सुपर कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नवीन कांद्याची पाच गाड्याची आवक ही आली होती. त्याला बाजारभाव दोनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघालेला आहे. मित्रांनो हैदराबाद येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.